महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय नामदेव बापू ताकवणे.
आज या गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावरील उपस्थित सर्व सन्माननीय, आज योगायोगानं गुरुपौर्णिमा आहे. म्हणजे खरं तर एका गुरुनं मदमस्त असलेल्या धनानंदाची सत्ता उलथवून टाकली आणि एका गुरुनं जगाला शांततेची शिकवण दिली. आणि आज आपण या बेरोजगार मेळाव्यामध्ये आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि नवं जे नोकरीच्या निमित्ताने इथं उपस्थित आहे त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपण उपस्थित आहात, हे आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.